महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट मी जिल्हाध्यक्षाला त्याने सकाळपासूनच सगळ्याच बूथवर जाण्याचा प्रयत्न करतो आहे हे ठराविक बूथवर आज सकाळी मी ओरोसला माझं जे जिल्हा परिषद आहे तिथे करून कणकवली आणि कलमट करत करत आता इथे आलो आहे खूप चांगलं वाटतं की सन्मान्य राणेसाहेबांचं मतदान ज्या ठिकाणी आहे त्या वरवडीच्या बोजवर ते आहे वातावरण संपूर्ण चांगलं आहे आणि नितेश राणेंचं विजयाचा तर काही विषयच नाही आहे त्यामध्ये फक्त आपल्याला मताधिक्य किती इतकाच हा विषय आहे आणि मागच्या वेळेचं एकेचाळीस हजार मताधिक्के जे होतं ते साठ हजारापर्यंत नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि मला निश्चित विश्वास आहे सगळं वातावरण बघता ते साठ हजारापर्यंत जाईल हे एका सीटबद्दलचं झालं पण महायुतीमध्ये मा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही तीन सीट लढतो आहे जिल्ह्यातल्या तीनच्या तीन आणि ते तिन्हीकडे वातावरण अत्यंत चांगलं आहे मी स्वतः कुडाळ मालवड विधानसभा असेल सावंतवाडी असेल त्या सगळ्या व्यवस्थेमध्ये इतके दिवस आहे आणि तिथे वातावरण चांगलं आहे लोकसभेला सगळं मिळून आम्हाला एक लाखाचं मताधिक्य मिळालं होतं संपूर्ण जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं की हे मताधिक्य एक लाख चाळीसच्या आसपास तिन्ही विधानसभेचं मिळून जाईल सन्मान्य जी केसरकर असतील सन्मान्य निलेशजी राणेसाहेब असतील हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशा प्रकारचं संपूर्ण वातावरण आहे कार्यकर्त्यांनी ही निवडणूक स्वतःची असल्याप्रमाणे सगळ्याच संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही निवडणूक लढली जाते त्यामुळे मला एक मोठ्या विजयाचा विश्वास आहे